krushi varta channel मित्रांनो नमस्कार. मित्रांनो आज आपला एक महिना आणि वरती जवळजवळ चार ते पाच दिवस आपल्या कपाशीला ते झालेले आहे. आता पाहू शकता आपण यामध्ये झाडाला भरपण इथे लावलेली आहे, म्हणजे कोळपणी करून आपण पाहू शकता. हे पहा, झाडाला अशा पद्धतीने आपण थोडी थोडी भरपण इथे लावून घेतलेली आहे आणि तणांचं पण पूर्ण नियंत्रण आपण यामध्ये केलेलं आहे. पाहू शकता साडेचार फुटाचा आपला हा मधला पट्टा आहे. साडेचार बाय दीड दीड फुटावरती आपण कपाशीची लागवड केलेली आहे. पाहू शकता आपण हे पहा. आणि झाडं मित्रांनो पाहून घ्या, हे पहा. अजून आपण याच्यामध्ये एक पण फवारणी येथे रासायनिकची केलेली नाही. आपण तुम्हाला पहिल्या व्हिडिओची फक्त ओळख म्हणून रासायनिक औषधं तुम्हाला मी दाखवलेली होती, परंतु अजून पण आपण यामध्ये फवारणी घेतलेली नाही, कारण पावसाचा येथे विलंब झालेला आहे. म्हणजे पाहू शकता आपण हे पहा, एकदम जी माती आहे एकदम मित्रांनो पाहू शकता आपण एकदम कोरडी माती आहे. पावसाच्या प्रतीक्षेमध्ये आपण होतो, पाऊस झाल्यानंतर आपण यामध्ये फवारणी देणार होतो, परंतु सध्या पावसाला येथे खंड असल्यामुळे आपण ही फवारणी पण येथे थांबवून घेतलेली आहे. पाहू शकता हे पहा, दोन तीन दिवसामध्ये जर पाऊस झाला नाही तर आपण या कपाशीला पाणी येथे सोडणार आहोत आणि पाणी सोडल्यानंतर आपण रासायनिक फवारणी यामध्ये ताबडतोब करून घेणार आहोत. का कारण पाणी दिल्यानंतर रोगकिडी जास्त कपाशीवरती अटॅक करतात आणि निश्चितच आपले जे पानं आहे ते पानं येथे आकुंचन पावणार आहे. म्हणजे रस शोषण केल्यामुळे हे जे पानं असतात ते आकुंचन पावतात. तर त्याचं नियंत्रण करण्यासाठी आपण तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये मी माहिती दिलेली आहे की आपण मोनोसिल येथे घेतलेला आहे. मोनोसिलची फवारणी आपण या पहिल्याच फवारणीमध्ये घेणार आहोत. तर अशा पद्धतीमध्ये सध्या आपला प्लॉट येथे बनलेला आहे. पाहू शकता तणांचं पण आपण नियंत्रण व्यवस्थित येथे केलेलं आहे आणि झाडाची क्वालिटी पण व्यवस्थित अशी झालेली आहे. म्हणजे एक महिना आणि चार ते पाच दिवसाचा हा प्लॉट आपण आपल्या समोर येथे घेऊन आलेलो आहोत. तर राशी शिफ्ट ही व्हरायटी मित्रांनो आहे. आता आपले इतर जे तीन वाहनं आहेत म्हणजे हे धरून चौथं, तर त्याची पूर्ण ओळख मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये संपूर्ण त्याचं नियोजन तुम्हाला देणार आहे. कोणत्या वाहनाचं कशी प्रोसिजर सध्या आहे, त्याची वाढ कशी झालेली आहे. तर हा प्लॉट तुम्हाला मी आज येथे दाखवलेला आहे. तर जे नवीन सदस्य मित्र आहेत, म्हणजे जे नवीन कपाशी प्लॉट डेव्हलप करणारे आहेत त्यांच्यासाठी सांगू इच्छिणार आहे की कपाशीचं नियोजन करत असताना जास्त काही मित्रांनो यामध्ये कपाशीवरती जास्त खर्चिक अशी विशेष कोणतीही बाब नाही, एकदम साधं सोपं हे पीक आहे. फक्त वेळीच तणांचं नियंत्रण असू द्या किंवा थोडं खताचं मॅनेजमेंट असू द्या आणि यामध्ये रासायनिक जे स्प्रे असतात त्यावरती थोडंफार आपण लक्ष जर दिलं तर खूप असं व्यवस्थित आणि कमी खर्चिक म्हणलं तरी काही हरकत नाही. कारण वेळेवरती फक्त कपाशीला खाद्य वगैरे कपाशीचं जे रासायनिक खताचं आपण देतो तर ते वेळेवरती द्यायला पाहिजे. रासायनिक फवारण्या आपल्या वेळेवरती व्हायला पाहिजे. आता तुम्ही पाहू शकता या कपाशी प्लॉटमध्ये आपण आतापर्यंत एकही अजून फवारणी मित्रांनो झालेली नाही. औषध आणलेलं तसंच मी येथे ठेवलेलं आहे, कारण तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं की पाऊस झाल्यानंतर किंवा जमिनीमध्ये ओला असल्यानंतर आपण फवारणी कधी पण घेत चला, रिझल्ट अतिशय छान आपल्याला पाहावयास मिळतात, आपला खर्च कमी होतो आणि औषधं तीव्रतेने काम करतात. म्हणजे झाडावरती जे औषधं आपण फवारतो ते अधिक तीव्रतेने कार्य करतात, त्यामुळे जमिनीमध्ये ओला असताना आपण फवारणी कधी पण करत चला. तर हा राशी शिफ्टचा आपला प्लॉट आहे. तर निश्चित जे नवीन सदस्य मित्र आहेत, म्हणजे जे कपाशीमध्ये नवीन म्हणा, तर त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ मी आज दिलेला आहे. तर अशा पद्धतीचं नियोजन आपण नक्कीच करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबणार आहोत. तर पुढील व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला पूर्ण ज्या चारही व्हरायटी आहेत त्याविषयी संपूर्ण माहिती देणार आहे. तर धन्यवाद.